शिवसेनेचे शिवसैनिक विष्णू भीमा डावखर यांचे शिवसेना पक्षात चांगले काम व पक्षनिष्ठा पाहून वरिष्ठांनी त्यांची शिवसेनेच्या इगतपुरी उपशहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. विष्णू भीमा डावखर यांची उपशहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याने त्यांचे अभिनंदन केले जात आहे. हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार, खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार, तसेच शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख विजयआप्पा करंजकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हाप्रमुख मोहन बर्रे, तालुका प्रमुख देविदास जाधव आणि इगतपुरी शहर प्रमुख भूषण जाधव यांच्या उपस्थितीत विष्णू डावखर यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वलंत हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण आत्मसात करून शिवसेना पक्ष वाढीसाठी आपण सर्वांना सोबत घेऊन कार्य करून पक्षवाढीसाठी व नागरिकांच्या समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार, असा विश्वास यावेळी विष्णू डावखर यांनी व्यक्त केला. याप्रसंगी भगीरथ डावखर, मच्छिंद्र डावखर, गंगा लहाने, अर्जुन पाटील, अविनाश डावखर, विकी गवई, दीपक डावखर, संकेत डावखर, आकाश डावखर, अजय तांबे, हनुमान शेलार आदी उपस्थित होते.